आता चुलीला आमंत्रण हे काय नवीन? तुमच्या भागात आहे का हा शब्द प्रचलित? तुमच्याकडे आहे का ही पद्धत? चुलीला आमंत्रण तुमच्याकडे दिलं जातं का? नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर आजचं टायटल पाहून तुम्हाला थोडा प्रश्न पडला असेल की असं काय जरा आजचं टायटल थोडं वेगळंच दिसतंय. आता चुलीला आमंत्रण तर कोणाकोणाला कळला बरं या शब्दाचा अर्थ? चुलीला आमंत्रण या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळला का? आता जे ग्रामीण भागातून असतील आणि त्यातही जे विदर्भातून असतील ना, तर त्यांना लगेच क्लिक झालं असेल की चुलीला आमंत्रण म्हणजे काय. तर आमच्या विदर्भाकडे आणि ग्रामीण भागामध्ये हा शब्द बरेचदा बोलला जातो. तर आता मी ना थोडी गौरी गणपतीला गेली होती गावी मामाकडे, तर तिथे ना हा शब्द कानावर पडला, चुलीला आमंत्रण. तर ऐकून म्हणजे याच्या आधी पण ऐकलेलाच आहे, पण म्हटलं चला काहीतरी वेगळं आहे या नावामध्ये आणि बघूया म्हटलं किती लोकांना याचा अर्थ कळतो आहे, किती लोकांना माहीत आहे की नेमकं चुलीला आमंत्रण म्हणजे काय. आणि काही खूप मोठा असा विषय पण नाही आहे तो की व्हिडिओ बनवावा वगैरे असं काही नाही आहे, पण चला म्हटलं सहजच काहीतरी मला सुचलं म्हणून म्हटलं चला आपण या एका शब्दावर एक व्हिडिओ आपला बनवू शकतो. तर ना गावी गेली होती आणि तिथे आता घरोघरीच महालक्ष्म्या म्हणजे गौरी वगैरे सगळ्यांच्या घरी असतात. आणि तसंही एरवी पण जेव्हाही गावामध्ये कुठे जेवणाचा वगैरे जेव्हा काही का कार्यक्रम असतो, ज्या ठिकाणी जेवण असते, तर त्या ठिकाणी ना हा शब्द वापरला जातो. तर काय होते ना, म्हणजे आमच्या विदर्भामध्ये अशी पद्धत आहे की ज्यांच्याकडे जेवण असेल, मग ते कुठलंही असू द्या, ज्यांच्याकडे ना जेवण असेल ते लोक ना एक लिस्ट तयार करतात आणि म्हणजे ज्यांना ज्यांना घरी जेवायला बोलवायचं आहे त्या लोकांच्या नावाची लिस्ट तयार करतात. आणि तिथे ना म्हाली म्हणजे त्याला म्हालीच म्हणतात, आणि तो म्हाली म्हणजे एक माणूस त्याला सांगून ती लिस्ट पूर्ण गावात फिरवतात. म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन तो माणूस प्रत्येकाला म्हणजे जाऊन आमंत्रण देतो. तर म्हाली फिरवणे असं आमच्या भागात म्हणजे विदर्भात ग्रामीण भागात म्हाली फिरवणे असं म्हणतात. आता तिथे कसं आहे, भले तुम्ही पत्रिका दिली असेल, तुम्ही सांगितलंही असेल त्यांना की या या दिवशी असा असा कार्यक्रम आहे, तुम्हाला सगळ्यांना यायचं आहे, पण तरी तिथे ना एक पद्धत आहे की ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी म्हणा, असा म्हाली गावामध्ये फिरवला जातो आणि तो सगळ्यांना आमंत्रण देऊन येतो. मग त्याच्यामध्ये ना काही घरं असे असतात की जिथे एका माणसाला आमंत्रण असेल किंवा जिथे घराला आमंत्रण असेल, पूर्ण घरातल्या सर्व व्यक्तींना आमंत्रण असेल, तर असे म्हणजे जे काही खूप आपल्या जवळचे आहे, निकटवर्ती आहे, असे मग पूर्ण घरच्या घर घरात म्हणजे पूर्ण घराला आमंत्रण असते. आणि काही ठिकाणी घरातल्या माणसांनाच असते, काही ठिकाणी बायांना असते, बायांना जनरली नाही पण माणसांनाच काही ठिकाणी आमंत्रण म्हणजे काही घरच्या लोकांना आमंत्रण असते. तर मग आता हे जे चुलीला आमंत्रण आहे तर ज्या घरच्या म्हणजे पूर्ण घराला, संपूर्ण घराला जेवायला सांगायचं असेल तर त्यावेळी ना हा शब्द वापरला जातो, चुलीला आमंत्रण. म्हणजे त्या घरातल्या सगळ्या लोकांना जर बोलवायचं असेल जेवायला तर तो म्हाली सांगतो की तुमच्या चुलीला आमंत्रण आहे. आता चुलीला आमंत्रण म्हणजे तुमच्या घरातले लोक, मुलं बाळं, म्हातारे कोतारे, पाहुणे रावळे सगळे त्याच्यामध्ये आले. झाडून पुसून त्या घरातले सगळे जेवायला त्या दिवशी बोलवायचे. म्हणजे तेव्हा म्हणतात त्या याला की चुलीला आमंत्रण. म्हणजे त्या दिवशी त्या घरी चूल पेटवायची गरजच नाही. तुमच्या घरी जेही लोक असतील, मग पाहुणे जरी आले असतील तर त्या पाहुण्यांसहित सगळ्यांना आमंत्रण असते. तर अशाला म्हणतात चुलीला आमंत्रण. खूप म्हणजे साधी सोपी गोष्ट आहे आणि असं काही खूप <laughs> मोठं नाही आहे त्यामध्ये, पण मला वाटलं की चला काहीच हरकत नाही, हा विषय घेऊन एक छोटासा का होईना आपण व्हिडिओ बनवू शकतो, म्हणून मी हा विषय घेतलेला आहे. तर तुमच्या भागात देखील आहे का असा, गावामध्ये माली फिरवला जातो का, असं आमंत्रण दिलं जातं का? कारण ग्रामीण भागामध्ये आहे, तुम्ही पत्रिका द्या, तुम्ही काही द्या, पण त्या लोकांना ना आमंत्रण द्यायला जावंच लागतं, अशी पद्धत आहे आमच्या इकडे आहे, म्हणजे आमच्या वऱ्हाडात विदर्भात आहे. तर मला सांगू शकता तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत आहे का, किंवा तुमच्या इथे पण चुलीला आमंत्रण हा शब्द वापरला जातो का? तर मला नक्कीच तुम्ही कमेंट्सद्वारे तुमचा अभिप्राय, तुमच्याकडची पद्धत मला सांगू शकता. आणि तुम्ही माझा व्हिडिओ पाहून घेतला त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.